Masala Munch Magic. लेखक Sameer ksheersagar. सकाळी आठ सव्वा आठची वेळ आणि सायलू कॉलिंग. फोनची रिंग ऐकून नीरज घाई गडबडीत उठला. वाव, सकाळी सकाळी साखर झोपेतून उठवायला गर्लफ्रेंडचा फोन म्हणजे त्याला खरं तर मस्त वाटायला पाहिजे होतं. पण तो काही क्षण फोनकडे फक्त बघत बसला. एकतर रात्री उशीर झाला होता झोपायला, त्याच्यामुळे काही सुधरत नव्हतं आणि त्याला ॲक्च्युली माहिती होतं की ती काय बोलणार आहे ते. हां बोल ना, असं म्हणत असतानाच एक जांभई आलीच. अजून झोपेत दिसतोयस? अरे बघ, साडेआठ वाजत आलेत. सायलीचा आवाज कमालीचा कोरडा होता. हो उठलोय, आवरतोय. खोटं बोलू नकोस. त्या ॲडव्हर्टायझिंगमध्ये गेल्यापासून तू फार बाता मारायला लागलायस. आजचं लक्षात आहे ना? नीरजला पटकन काही आठवलं नाही, पण मग एकदम स्ट्राईक झालं. ऑफकोर्स डार्लिंग, आज फ्रायडे आहे, संध्याकाळी भेटायचं आहे. हे रिमाइंड करायला सायलीनं सकाळीच फोन केला म्हणून मस्त वाटलं त्याला, पण प्रत्यक्षात तसं नव्हतं. ओ कमॉन नीरज, मी तुला सांगितलं नव्हतं पारस इन्फोटेकमधल्या इंटरव्ह्यूचं? ते आज आहेत and you are going for it. No excuses, nothing doing. हे बघ, खूप चांगली अपॉर्च्युनिटी आहे. बाबाची पण ओळख आहे तिथे. तो म्हणाला पॅकेजही चांगलं मिळेल. ओके. अगं पण मला काही माहीत नाही आणि ऐकायचंय नाही. तू आज तिकडे जाणार आहेस, इंटरव्ह्यू देणार आहेस आणि जॉईन करणार आहेस. ओके. हे बघ सायली, मी आत्ता या इंडस्ट्री, हे आता बास झालं तुझं करिअरशी एक्सपेरिमेंट करणं. You know माझी युएस मधली कझिन काय म्हणत होती? She said advertising is not anybody's game. तुम्ही बॉर्न क्रिएटिव्ह आणि टॅलेंटेड असायला लागतं त्याला. मी नाहीये का? तू घर के बुद्धू वापस आओ. आपला आय टीच बरं आहे. नीरज, नीरज, तू ऐकतोयस ना का झोपलायस परत? सकाळी सकाळी क्लास झाला आणि त्यात त्याला सडनली आठवलं की आज खरं तर त्याची ॲसिड टेस्ट होती. ऑफिसमध्ये नऊ वाजता महत्वाचं प्रेझेंटेशन होतं आणि ऑलरेडी उशीर झाला होता.
अपराईज एज्युकॉर्पचा बिंडोक संकलेचा आणि त्याची ती sexy marketing manager Payal Gupta येणार होते. पुढच्या क्वार्टरसाठी डिजिटल मार्केटिंग प्लॅनचं प्रेझेंटेशन होतं. त्यांच्या कंपनीसोबत फ्रीलान्स काम करणाऱ्या धवलने आदल्या रात्री उशिरा पेनड्राईव्हवर सगळा रिसर्च डेटा आणि अनालिसिस आणून दिलं होतं. ते एक्सप्लेन करून मग प्लॅन प्रेझेंट करायचा अशी आयडिया होती. रात्री दीड वाजेपर्यंत जागून त्यानं तो सगळा रिपोर्ट वाचला होता. शिवाय स्वतः गुगल करून काही महत्वाचे पॉइंट्स काढून ठेवले होते. डिजिटलमध्ये त्याचं डोकं चांगलं चालायचं आणि त्याच्या विरुद्ध म्हणजे तो Vishwajit. Bloody old school chap साला. तो ऑनलाईन मीडियामध्ये अगदी ढ होता. फक्त आपल्या पर्सनॅलिटीवर आणि निरर्थक बोल बच्चन टाकून इम्प्रेस करायचा दरवेळेस. पण हा रिसर्च रिपोर्ट तर नीरजलाच प्रेझेंट करायचा होता आणि त्यावरच पुढचा मार्केटिंग प्लॅन कन्व्हिन्सिंग वाटून सेल होणं अपेक्षित होतं. असं सगळं टेन्शनचं काम होतं. त्यातच एरवी अगदी आघळपघळ आणि सजेस्टिव्हली इन्व्हायटिंग मेसेज पाठवणारी पायल गुप्ता मीटिंगमध्ये मात्र तिरकस आणि अवघड प्रश्न विचारण्यात पटाईत होती. देवा, आज ती साडी आणि स्लीवलेस घालून येऊ नये म्हणजे झालं. बाईकला किक मारून तो कॉम्प्लेक्सच्या बाहेर येतोय ना येतोय, तोच त्याच्या लक्षात आलं की पेनड्राईव्ह घरीच विसरलाय. लिफ्टपाशी गेला तर ती अडकली होती. आईचा घो, म्हणजे झकत आठ मजले चढून जाणं आलं. धापा टाकत बाईक चालू केली तर पेट्रोलचा काटा मरायला टेकला होता. बाईक तशीच रेटत तो नशिबाने ऑफिसला पोचला. पळतच पहिल्या मजल्यावरची कॉन्फरन्स रूम त्यानं गाठली. सगळे शिकारी आयटीत बसलेले त्याला काचेच्या दरवाजातूनच दिसले. Late as usual, Vishwajit दबक्या आवाजात पुटपुटला. त्याला
Sample complete. Ready to continue?